तर विषय खूपच अवघड आहे सध्याचा. आपण व्हिडिओ बनवतोच. चला, आलोय रानात मोटर बंद करायला. आत्ता वाजल्यात जवळपास सकाळच्या 9 वाजून 10 मिनटं झाल्यात. आता मोटर बंद केली आणि आता जायचं म्हणजे ड्युटीला जायचं आहे. पण म्हणलं चला झाडं बघावं, झाडाला बघा हिरवगार. आता कालच पाणी दिले, काही ना राहिलं आहे. तर आपले कामं चालूच आहेत रानातली, घरचे, दुकानातली. आणि आष्टीला पण जाऊन आज काम करायचं. दीपाली आलेली आहे, तर आज बघल थोडंफार दुकान. तर थोडंफार बघ म्हणलं, जास्त नको. पण आता कसं आहे, तिचं बी दुखतंय म्हणल्यावर थोडंसं लोड देऊन जमत नाही. आणि काय आहे, लोकाच्या काय वागण्याने माणूस हे होतो, म्हणजे मनाला लागतो. आणि लोक काय होतंय, नाव उठवते तो. म्हणजे व्हिडिओला तर ना व्हिडिओ बनवले तरी नाव उठवतात काही काही. मी म्हणतो कशाला लक्ष द्यायचं, ज्याला पडतंय ते बघल, ज्याला नाही पडत ते नाही बघल. आता ठीक आहे ना, रोजचे व्हिडिओ आपण जरी काढायचं ठरवलं तर रोज काय नवीन नवीन व्हिडिओ काढणार आहेत आपण, हे बी असतं ना. एक तर आपले चाललं आहे फॅमिलीतले जे व्हिडिओ काय बनवायचे आहेत, रानातलं, घरचं, माझं काय चाललं ते. तरी बी मी जास्त व्हिडिओ बाहेर बनवत नाही. ज्या टायमाला बनवून त्या टायमाला भारीच होतील. पण थोडं थांबा, कसं आहे, थोडंसं माणूस थोडं सक्सेस व्हायला पाहिजे. मग त्या गोष्टी थोडंसं आपल्याला बी वाटतं, हां ठीक आहे, आता आपण ही आहे म्हणून थोडं थांबलो तर आपण. पण आता कसं आहे, त्याच्यात लोक नाव ठेवतात, हेच लय मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आता बघा, काल परवा दिवशी काय झालं, दीपालीचं जसं दुखलं बघा, तर दुखल्याच्या नंतर काय झालं, एक जण एक दोघं जण असे, म्हणजे काय होतं, कोणतरी असं म्हणलं एक, जाऊन दे आता XYZ, की तुमचं दुखलं म्हणजे काय झालं, तुम्ही लय कोणाचं तरी फुकाटचं खाता म्हणूनच तुमचं दुखण्यात पैसे गेले, फुकाटचं लय खात नका जाऊ. आता दुखणं ही येत असताना कुणाचं फुकाटचं खातो आपण, म्हणजे काय लोकाला काय म्हणायचं आहे ते माझ्या लक्षात येत नाही. तर लोक नाव उठवत असतात, मग आपण त्यांच्याकडे ध्यान नाही दिलं पाहिजे. आता दुखणं झालं ठीक आहे, विराजचं दुखलं, घरच्याचं दीपालीचं दुखलं, थोडंच चालू आहे. पण त्यात एक जण मला लय फुकटचं खाता तुम्ही म्हणून ते तसे पैसे व्हायला चालले दवाखान्यात. अहो आता दुखणं नाही यायचं माणसाला, नाही यायचं तर मग कुणाला यायचं? मुका प्राण्याला सुद्धा दुखणं येतं आहे. काय लोकांचे विचार कसे येतं मला तेच कळत नाही. आणि नुसती भुंग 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 कुणी ना कुणी काही ना काही आपल्या व्हिडिओमध्ये काही ना काही म्हणायचं थोडंसं, त्याच्यामुळं असं मन थोडं नाराज होतं. पण असं कसं आहे माहिती का, मी काय जास्त विषय घेत नाही कोणाचा, आपलं काम चालू आहे. एवढे भारी जरी आपले व्हिडिओ नसले तर ठीक आहे, जसे येते तसे आपण काढायचा प्रयत्न करतो. चला एक दिवस येईल आपला बी. कसं आहे, ही झाड आहे, 10 वर्ष झालं तेव्हा एवढं मोठं झाड दिसतंय. 10 वर्षाचं झाड आहे तेव्हा एका दिवसात झाड मोठं होत नाही. आता माझ्या पाठीमागं लिंबुनीला लिंब आलेत, 10 वर्ष त्याला कष्ट केलं तेव्हा आता ते लिंब दिसायला लागले. तुम्हाला दाखवतो आता पाठीमागं का बघा, का हे लिंबू आहे. 10 वर्षाच्या अगोदर काय ह्याला काय म्हणजे लिंब एवढे नव्हते, आता किती लिंब लागलेत पाठीमागं का बघा किती लिंब लागलेत. ह्याच्यासाठी कष्ट करावं लागलं 10 वर्ष. तसं फळ आणि काहीतरी इन्कम 100% भेटते, पण त्याच्या मागं काय करावं लागतं की पूर्ण टाईम द्यावा लागतो किंवा ह्याला काही वेळ लागतो, कालावधी. तर मला हेच म्हणायचं आहे की थोडंसं धीर धरा, दम धरा, एक ना एक दिवस दिवस आपले बी येतीलच. थोडंसं थांबा. प्रत्येक गोष्टीचे प्रश्नाचे उत्तर आज माझ्याकडे जरी नसले तरी वेळ आल्यावर आणि काही गोष्टी झाल्यावर 100% आम्ही देऊ.
तर चला, लोकांचा असा काही लय विचार करून जमणार नाही. लोक भरपूर म्हणजे लोकांना नाव उठवले, तर काय सांगावं आता, नाव उठवतेत किंवा आपण कष्टाने जे केलंय त्याला पण नाव उठवते. मग कष्ट करून आता चांगलं चाललं होतं, एक जण मला असे दुखण्यात पैसे जाते, तुम्ही असं करता म्हणून तसं करता म्हणून. काय म्हणावं, काय म्हणावा, काय लोकाला, लोक कसं काय भडाभड म्हणत येत आणि काय बोलत येत. तर लोक का म्हणलं मी की चला माणसं ओळखीचेच असतेत, आपलेच असतेत, म्हणजे का बाहेरचं कोणी बाहेरून कशाला कोण म्हणे, जे मला ओळखतच नाही, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आता जे बघत आहेत ते बघत आहेत. पण असं डायरेक्टली एखादा माणूस म्हणल्याच्या नंतर मन दुखत हो की असं जर माणसं म्हणले, असा विचार राहिला तर कसं कसं काय व्हायचं, असं नाही म्हणायला पाहिजे. पण लोक मन दुखीत येत आणि लोकांचं कसं आहे, त्यांचंच वाटोळं झालेलं असतो, पण ते कसं आहे, ते सुखी नाहीत म्हणून आपल्यासारख्याला त्रास देतात मोकार. पण आपण माझा स्वभाव असा आहे, होता येईल एवढं चांगलं वागायचं, चांगलं लोकांना शिकवायचं आणि कुणाला बी मोकारच आपण नाही त्रास दिला पाहिजे. अशा गोष्टीचं आपण हे करून चाललो, पण लोकाला खपत नाही, सक्सेसफुल पुन्हा खपत नाही. काही गोष्टीला आपलं चांगलं चाललेलं खपत नाही. काही लोकाला कसं आहे, आणि म्हणतात ना ती चांगलं चाललं ना टंगडं ओढायची सवय असते लोकाला, पुढं चाललेल्या माणसाचं टंगडं धरून खाली ओढायची सवय लोकाला, आणि तेच एक मन आहे तसंच म्हणायचं की लोकांची सवय, काय सांगावं तुम्हाला. तर चला आता बराच टाईम झाला आहे, मी तुम्हाला सांगेल पुढं, जास्त मी काही स्पष्ट करून दिलं नाही आजच्या व्हिडिओमध्ये की कोण काय म्हणतंय, पण 100% पुढं चालून चालून ध्यानात आहेत लोक, देऊ स्पष्टीकरण कोण काय म्हणते. अजून स्पष्ट स्पष्ट मला आज काही व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, पण बोलल मी. मी फक्त एक उदाहरण दिलं की लगेचची लगेच काही भेटत नाही, थोडं कष्ट करावं लागत येत आणि मगच भेटतं. तर कष्ट करीत राहा, फळ भेटन, असं हिशोबाने मी चालू आहे माझं आयुष्यात. चला आता मी थोडं आवरितो आणि थोडंफार काय दाखवतील ते दाखवतो आणि जातो आष्टीला, कारण बाकीचं काम पण करावं लागेल. कारण थोड्या दिवस तरी आपल्याला म्हणजे सगळ्याच गोष्टी बघावं लागत्या नाही का, नाहीतर मग पुन्हा लोक नाव ठेवतील, करतात काय तुम्ही, काय सांगू. अजून एक दोन गोष्टी आहेत सांगेल नंतर मी. आणि आज म्हणजे विषय असा आहे की दीपाली पण आलेली आहे. दीपालीचं दुखतंय पण 2-4 दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा ती आली घरी. तर चला काय म्हणते एकदा बघू तिचं. दीपाली, तर बघा दीपाली आली, काय म्हणते तब्येत?
हो. बरी आहे.
बरी आहे? कशी आहे तब्येत दीपा?
बरी ना.
बरी आहे ना. तर दीपाली कालच आली, तर थोडं दुखतंय, मग म्हणलं जाऊन दे आता थोडं, पण बरं आहे आता तब्येत पहिल्यापेक्षा बरी आहे ना. तर आराम करा सांगितलं होतं, येऊ नको म्हणलं होतं, पण यात्रा आली जवळ म्हणून दीपाली आली. तर काय कर, मी बोर चालू करतो, ती माठ आणलाय भरून घे.
हा.
तर काय आहे, तिला बी जरा पाणी जमाना, फ्रीजचं जमाना, चव द्यायना, तर मग एक माठ आणलाय ते भरून घे. मी काय करतो, बोर चालू करतो, तो पाईप धर आणि रांगणी ही कर, भरून घे.
बरं.
हा चालेल,
चला पोरगं पडेल.
चल विराज चल, मी मोटर चालू करून येतो.
पळा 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 पळा, बोर चालू झाला, पळा. नीट धर बघ, नीट धर. पाणी येतंय का? पडतंय पाणी. नीट धर, खाली सांडतंय नीट. ते माड भरायचं अजून. दीपाली, टिपीला टिपीत पाणी भरायचंय.
पिलू, पिलू, तू भिजू नको अजिबात आता.
तू भिजू नको तर होईल. तू धर, तूच भर, तूच भर, नीट टाकते. ते बरीच आहे, त्याच्या मनाने भरून. धर याच्यात वर पाईप धर.
फक्त अंगाला भिजू नको देऊ दादा. कटाळा काय.
माठाला खालून पाणी मारतो एकदा. आता पाणी एवढं गार राहील ना. गडबड नको. काय करायचं, जा तू इकडं बेलाकडे घेऊन. मी घेतो, तू जा. तू काय करते आता?
कपडे धुवायला बादली बादली.
ही बादली होय इकडं. ह्याच्या जाकणं करून नाही मांडली. पाणी लय अवघड आहे उन्हाळ्याचं पाण्याचं. जाखान ठेव म्हणलंय. मग तू काय कर, बेलाकडे घेऊन जा. दोन्हीला पाणी भरून घेतलंय टाकी प्यायला. बेलाला दीच पाणी. अरे अरे, येडा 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 येडा. हा निघला गिरा बेला पशी. तिकडे चिचाला द्यायचंय. चला, इथे चीच लावली मी, एवढी भारी झाड लावलंय चिचाचं सावलीसाठी. हिरवगार फुटलंय, त्याला पाणी द्यायचंय. तरी बघा चीच एकदम हिरवीगार फुटली. ह्याला काट्या टाकल्या नाही तर काय होतंय, शेळ्या खात्यात. ह्याला पण पाणी द्यायचंय. तर चिचाला पण पाणी द्यायचं काम चालू केलंय. आणि विराज, अय विराज, काय आणायला आला तू? काय नाही, पाणी देतोय. तर चला, ह्याला पण भरपूर पाणी दिले. ही जर फास्ट झाड मोठं झालं तर सावली होईल दारात, कारण रोडच्या कडाला सावली आणि दुकानाच्या समोर पण सावली होईल.